नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. आज 6 जून 2025 रोजी या राज्याभिषेकाला 350 वर्षांपेक्षा जास्त वर्ष होत आहेत, 351 वर्ष होत आहेत. 1674 रोजी जो राज्याभिषेक झाला तो राज्याभिषेक किती महत्त्वाचा होता, का महत्त्वाचा होता? राजा म्हणून त्यांना जनतेने मान्यता दिलीच होती, परंतु तरी देखील स्वतःचा राज्याभिषेक करून घेणं का महत्त्वाचं होतं? 350 वर्षांपूर्वी ज्या लोकांनी विरोध केला, जसा विरोध केला त्याच लोकांनी तसाच विरोध आज 350 वर्षानंतर देखील केलेला आहे. मी अर्थातच संभाजी भिडे, म्हणजे ज्यांचं खरं नाव मनोहर कुलकर्णी आहे, त्यांच्याबद्दल बोलतोय. त्यांनी जो शिवराज्याभिषेक सोहळ्याला विरोध केलेला आहे त्या विरोधाबद्दल बोलतोय. आणि त्या विरोधाला न जुमानता मराठा समाज हा मोठ्या प्रमाणे जसा प्रत्येक वर्षी रायगडावरती जाऊन 6 जून या रोजी shivrajyabhishek साजरा करत असतो, तसाच सोहळा ह्या वर्षी देखील होणार आहे. ह्या सोहळ्यावरती म्हणजे ह्या सोहळ्याची तयारी कुठपर्यंत आलेली आहे? आज 3 जून रोजी आपण ही मुलाखत करत आहोत. केवळ 2 दिवस राहिलेले आहेत. 2 दिवसानंतर 5 जूनपासूनच लोकांची गर्दी जी आहे ती रायगडावरती यायला सुरू होते आणि त्यामुळे 1 ते 2 दिवसच राहिलेले आहेत. अशामध्ये या शिवराज्याभिषेक सोहळ्याची काय तयारी आहे, तयारी कुठपर्यंत आली आहे आणि या संभाजी भिडेंच्या विरोधाला मराठा समाज कसा बघतोय किंवा एकंदरीतच छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा संपूर्ण बहुजन समाज या विरोधाकडे कसा बघतोय हे जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये Vinod Sabale साहेब आहेत. त्यांची ओळख म्हणजे ते मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक तर आहेतच, परंतु ते मूळचे रायगडचे असल्यामुळे शिवराज्याभिषेक सोहळ्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडूनच आपण ह्या सर्व गोष्टींवरती, या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. साबळे साहेब, सर्वात अगोदर तर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आणि विषयाला सुरुवात करण्या अगोदर मी तुमचा आभार देखील व्यक्त करतो की shivrajyabhishek अगदी डोक्यावर असताना, तो सोहळा डोक्यावर असताना तुम्ही इकडे आलात आणि आम्हाला तुम्ही वेळ दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं विशेष आभार. shivrajyabhishek सोहळ्याची तयारी कुठपर्यंत आली? अगदी 1.5-2 दिवसावरती हा सोहळा आहे.
जय शिवराय सर्वांना. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर शिवराज्याभिषेकाची तयारी ही वर्षभरच चालू असते. म्हणजे ज्याप्रमाणे आमचे मार्गदर्शक छत्रपती संभाजीराजे यांनी जे शिवाजी महाराज शिवराज्याभिषेक समिती आहे, त्यांच्या मार्गदर्शिका युवराज्ञी संयोगिता राजे यांच्या मार्गदर्शनाखाली परंपरा म्हणजे गेली 15-20 वर्ष झाले की हा सोहळा अतिशय उत्साहामध्ये साजरा होतो. त्यामुळे एक शिस्त लावलेली आहे, म्हणजे प्रत्येक याला एक कमिटी असते आणि त्याच्या माध्यमातून काम, त्यामुळे ही शिस्त ही वर्षानुवर्ष चालूच आहे. आणि 2 महिन्यापूर्वी गेल्या महिन्यामध्येच आपण जर का पाहिलं असेल तर ह्याची मीटिंग झाली, पुण्या इथे मीटिंग झाली, पुण्याला आम्ही मिटिंगला होतो. तिथे समितीचे सर्व सदस्य होते, महाराष्ट्रातून हजारो तिथे मावळे आले होते. प्रत्येकाने जबाबदारी, प्रत्येकावर जबाबदारी टाकली होती. कुणावरती ट्रॅफिकची जबाबदारी, कुणावरती नियोजनाची, कुणावरती फोटो सेशनची, व्हिडिओ माध्यमाच्या मीडियाच्या माध्यमातून कसं काम करायचं, हे प्रत्येक तिथे अन्नक्षेत्र आहे, अन्नक्षेत्र कोणी सांभाळायचं, पाण्याची जबाबदारी कोणी बनायची, वरती टॉयलेट तिची जबाबदारी कोणी म्हणजे अशा शिस्तबद्ध युवराज्ञी संयोगिता राजे यांच्या मार्गदर्शनाखाली ही समिती काम करते. आणि जे समितीचे अध्यक्ष असतील, सर्व सदस्य असतील, अतिशय प्रामाणिकपणे तिथे काम करतात. कारण इथे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे प्रत्येकाच्या हृदयामध्ये, आणि त्यावेळेस आपण 350 वर्षापूर्वी त्या काळामध्ये आपण नव्हतो आपण, परंतु आज आपण जर का इथे आहोत आणि मग छत्रपतींचा जो राज्याभिषेक सोहळा आहे जो आंतरराष्ट्रीय स्तरावर जावं आणि त्या हेतूने 2007 पासून तिथे तारखेप्रमाणे हे चालू केलेलं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज फक्त तुमच्या आमच्या फक्त मराठ्यांचे नव्हते, तर 18 पगड जाती महाराष्ट्र नव्हे तर देशाचे होते. आणि म्हणूनच हा छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक आज 351 वर्ष पूर्ण होत आहेत आणि संपूर्ण देशभर गेला पाहिजे म्हणून संपूर्ण हजारो कार्यकर्ते आजही तिथे आपण पाहिले असेल गेले 5-6 दिवसापासून तिथे व्यवस्थेसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात. कारण आपण raigad किल्ला पाहिला तो अतिशय अतिशय दुर्गम आहे, दुर्गराज raigad असं त्याला म्हटलं जातं, कारण अतिशय दुर्गम आहे.
बरोबर.
मग एवढे लाखो लोकांच्या तिथं भोजनाची व्यवस्था केली जाते, त्याच्यासाठी साहित्य जवळजवळ 8 दिवसापासून तिथे चालू आहेत. कारण तिथून आपल्याला रोपवेच्या वरती किती आपण आलेले आहेत, अतिशय अवघड आहे. परंतु ज्या छत्रपतींनी आपल्या स्वराज्य स्थापन केले त्यांच्यासाठी आमचे सर्व मावळे असतील, समिती असेल आणि छत्रपती संभाजी महाराज आणि युवराज राजेंच्या मार्गदर्शनाखाली सर्व समिती व्यवस्थित काम करते. ते
तुम्ही आता एक उल्लेख केलात की आणि त्या गोष्टीला तुम्ही हायलाईट करण्याचा प्रयत्न केलात की तारखेप्रमाणे हा shivrajyabhishek होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनावरून तारीख तिथीचा वाद हा काही नवीन नाही, हा खूप वर्षापासूनचा वाद आहे. अशामध्ये आता शिवराज्याभिषेक सोहळ्याची तारीख आणि तिथी असा देखील आता नवीन वाद होतोय, काय सांगाल?
नाही, निश्चितच छत्रपती शिवाजी महाराज म्हटले तर युगपुरुष होते. आपण आज म्हणजे मला जेवढं कळतंय की आज आपण जे हिंदू आहोत ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच. आपण जर का पाहिलं असेल, थोडासा इतिहासात जातो, 7व्या शतकामध्ये जेव्हा मुस्लिम धर्म स्थापन झाला मध्यपूर्वेमध्ये, तिथून जी सुरुवात झाली, त्यांनी जे आक्रमक होत होते ते वर्षानुवर्षे तिथे पाहिले, प्रत्येक देश देश असे काबीज करत गेले, सुरुवात झाली. आणि जेव्हा हिंदुस्थानात आले, हिंदुस्थानामध्ये पण उत्तर हिंदुस्थानामध्ये त्यांनी राज्य केले, पण जेव्हा दक्षिणेकडे आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, राजमाता जिजाऊंच्या प्रेरणेने जेव्हा स्वराज्य स्थापन केले आणि तिथे कुठे रोखलं गेले, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज फक्त मराठ्यांचे किंवा 18 पगड नाही, संपूर्ण हिंदुस्थानाचे. आज जो देश आहे, हिंदुस्थान आहे, भारत आहे, तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी पराक्रम केला, स्वराज्य स्थापन केलं म्हणूनच आहे. त्यामुळे तिथे तिथी काय आणि तारीख काय, रोज जर का शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आपण साजरा केला तरी आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याहूनही राज्याभिषेक केलं हे सुद्धा तिथी आणि तारखेत न पडता फक्त जागतिक स्तरावरती जावं त्यासाठी तारखेनुसार, कारण आज जी कालगणना आहे, आज जे आपण चालतो तारखेनुसार चालतो. आपण आज तिथीप्रमाणे कुठलंही कॅलेंडर म्हणजे आपण आपले देवांचे सण साजरे करतो, परंतु जग जे चालतोय तो तारखेनुसार. त्यामुळे जी प्रगती आज तुम्ही विचार करा, मग पूर्वी जर का आपण पाहिलं तो घोड्यावरनं चालत होतो, आपण बैलगाडीत फिरतो, मग आज आपण मोटारीने फिरतो, विमानाने प्रवास करतो. कालानुसार बदलावं लागतं आणि म्हणून जो काळ चालू आहे त्या कालानुसार तिथीप्रमाणे ज्यांना करायचे त्यांना करू द्या. कारण छत्रपतींची रोज शिवजयंती केली, रोज राज्याभिषेक सोहळा साजरा केला तरी कमी आहे. त्यामुळे ह्याच्यात कुणी वाद न घालता आहे, ज्याला ज्याला पटतंय ही लोकशाही आहे, लोकशाहीच्या माध्यमातून कोणाला वाटतं तिथीप्रमाणे करावे, कोणाला वाटतंय तारखेप्रमाणे करे, दोन्ही करा, साजरे करा, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुठे वाद होता का
बर, वाद होता कामा नये, परंतु वाद उकरून काढले जात आहेत. संभाजी भिडेंचं मी नाव सुरुवातीला घेतलेलं आहे, त्यांनी विरोध केलेला आहे. ज्यावेळी राज्याभिषेक करायचं ठरवलं महाराजांनी 350 वर्षापूर्वी, त्यावेळी देखील तो विरोध झालेला होता. आत्ता पुन्हा विरोध होतोय, त्याच लोकांकडून होतोय. भिडेंच्या ह्या विरोधाकडे कसं बघताय?
तर निश्चितच बघा त्यांची जी भूमिका आहे तिथीप्रमाणे त्यांनी करावं ना. आज विरोध केलाय का? तिथीप्रमाणे कोणी विरोध केलाय का? नाही ना. मग तारखेप्रमाणे काय? मी ते सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त जातीपातीत न अडकता युगपुरुष आहेत. आज हिंदुस्थान, मी पुन्हा एकदा जबाबदार, आज जो भारत देश आहे, हिंदुस्थान तो हिंदू जो आहे, कारण छत्रपतींच्या काळामध्ये कोण राजा होता? औरंगजेब. त्यांनी जिजिया कर लागू केला होता. जिजिया कर म्हणजे काय? एक तर तुम्ही मुस्लिम धर्म स्वीकारा, अन्यथा कर द्या, जगण्याचं म्हणजे श्वास घेण्याचा कर द्या. आज जर का छत्रपती शिवाजी महाराजांनी जर का विरोध नसता केला, औरंगजेबाला इथं लढा दिला नसता, छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या विरुद्ध जर का लढा दिला नसता तर काय परिस्थिती झाली असती? मग तुम्ही राहिलेच नसते ना. मग आज ज्या छत्रपतींच्यामुळे आपण आहोत तिथे कुठल्याही जाती धर्माच्या लोकांनी वाद करता कामा नये आणि वादात पडताच कामा नये. आज छत्रपती, मी पुन्हा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज होते पुन्हा देश आहे, हे कोणी नाकारू शकत नाही, हे कुणीही नाकारू शकत नाही. आणि त्यामुळे कुठलाही वादविवाद न पडता तिथी पण ज्याला तिथी काही दोघ यायला जातात ना लोक. आज छत्रपती म्हटलं रोज केलं पाहिजे, तर आम्ही तिथीला पण जाऊ शकतो
नाही, पण ती मानसिकता बदललेली नाही आहे का? म्हणजे विरोध 350 वर्षांपूर्वी विरोध झाला, तीच मानसिकता होती. 350 वर्ष झालेली आहेत, काळ मोठा लोटलेला आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती केलेली आहे, वैचारिक प्रगती झालेली आहे, परंतु मानसिकता तीच आहे असं म्हणता येईल का शिवाजी महाराजांच्या बाबतीत?
निश्चितच ना. काही लोकांचे आपण पाहतो की त्यावेळेस सुद्धा छत्रपती म्हणजे मुघलांचं राज्य किंवा आदिलशाही यांचं राज्य मान्य होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकच्या वेळेस जो विरोध झाला होता, खऱ्या अर्थाने राज्याभिषेकच का झाला? कारण आपण जर का पाहिलं असेल तर देवगिरीचा जो पराभव झाला, देवगिरीचा पराभव झाल्याचे हिंदू राजाच नव्हता.
सर्व मुस्लिम, आदिलशाही असेल, मुघलशाही, निजामशाही असेल, तिकडे अजून विविध होत्या, पण त्यांची राजवट होती आपल्या जर का पाहिलं तर. परंतु राज्याभिषेकाची गरज का लागली? कारण छत्रपती शिवाजी महाराज राजे जनतेचे होते. राजे म्हणून राज्याभिषेक राजमाता जिजाऊंची ती इच्छा होती की राज्याभिषेक का तर सार्वभौम राजा म्हणजे अनभिषिक्त राजा, छत्र असणारा राजा, छत्रपती म्हणजे खऱ्या अर्थाने राजा, हिंदू राजा पद बादशाह जे म्हटलं गेलं ते छत्रपती झालेत. आणि आम्ही आता हिंदूंचा सुद्धा राज्य सुरू होतंय. म्हणजे जे यवनांचं राज्य होतं, जे मुस्लिमांचं राज्य होतं, ते आता इथे चालणार नाही. छत्रपती म्हणजे मुस्लिमांच्या विरुद्ध होते का नाही, पण राज्यसत्तेच्या विरुद्ध होते ते, कारण ती राज्यसत्ता ती जुलमी होती, ते जुलूम करत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य केले ते स्वराज्य होतं. स्वराज्य म्हणजे इथे जो राहील, जो स्वतःला इथल्या मातीतला समजेल, स्वराज्य होते, ते स्वतःचं राज्य असं निर्माण केलं होतं. आणि
भूमिपुत्रांचं ते राज्य निर्माण केलं, परंतु आता पुन्हा एकदा म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की देवगिरीचा पराभव झाल्यानंतर वगैरे राज्याभिषेक करून घ्यायची का गरज पडली? म्हणजे ते राजा होते, लोकांनी मान्यता दिली होती, तरी देखील अशा पद्धतीने स्वतःला राजा म्हणजे एक विधी करून राजा घोषित करण्याची का गरज पडली?
निश्चितच जसं मी सांगितलं, देवगिरीचा पराभव झाला तर एकही हिंदू राजा नव्हता इथे तिथपासून. म्हणजे मला वाटतं जवळजवळ 300, 350, 400 वर्षे त्या गोष्टीच्या घटना 400 वर्षे झाले असेल. मग म्हणून इथे ज्या राज्य होते, आता समजा आदिलशाही होता, मोगल, इथे कुतुबशाह होता, निजामशाह होता, हे राजे होते. मग इथे शिवाजी महाराजांचे राज्य केलं तर आपण जर का पाहिलं असेल तर मोगल त्यांना काय म्हणायचे, एक जहागीरदार आहे, जहागीरदाराचा उठाव आहे. औरंगजेबान मुलगा जहागीरदाराचा उठाव आहे, तो जहागीरदार नाही, तो राज्य स्थापन केलंय. छत्रपती शिवाजी महाराज राज्य स्थापन, राज्याभिषेक झाल्याच्या नंतर तो अनभिषिक्त राजा होतो, छत्र असतं. आणि म्हणून ते आता आमच्या एक स्वराज्य हे राज्य निर्माण झालेलं आहे. आणि जनतेला सुद्धा वाटलं पाहिजे की हो माझा राजा आहे, म्हणजे जनतेला. आणि इतर जे परत आपण पाहिलं असेल की तिथे इंग्रज आले होते, फ्रेंच आले होते, सगळीकडनं त्यांनी मान्यता मिळवली. कारण जोपर्यंत तुम्ही राजे होत नाही, तुमचा राज्याभिषेक होत नाही, तो राजा म्हटलं जात नव्हतं. आणि त्यासाठी सर्वांनी ते मान्य केलं की हो आता हे राज्य स्थापन झालेलं आहे. आणि ते राज्य आपण पाहिलं असेल का 150-200 वर्ष ते राज्य चालू.
बरोबर. ह्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने म्हणजे आता जो येत्या 6 जूनला आहे, काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही लोकांना, जे लोक तिथे येणार आहेत या राज्याभिषेक सोहळ्यासाठी?
निश्चितच की आपली जी हे असते का 1 जून 6 जून ही जशी आपण संकल्पना किंवा आपण एक हे केलेली आहे, तसंच माझा गड माझी जबाबदारी. आम्ही जेव्हा पुण्याला मिटिंगला होतो तिथे युवराज्ञी राजेंनी सांगितलं की आता आपण एक चालवतो की माझा गड माझी जबाबदारी. का जबाबदारी? तर आपण लाखोच्या संख्येने तिथे येतो, येत असताना छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक आज रायगडावरती येत असताना आपण लाखोच्या संख्येने येतो, पण तिथे माझी जबाबदारी काय, मी ज्या पाण्याच्या बाटल्या वगैरे जे घेऊन जाईल त्या पाण्याच्या बाटल्या तुम्ही घेऊन या, पण ते तुम्ही स्वतः परत घेतल्या पाहिजेत.
बरोबर.
तिथं अस्वच्छता होता कामा नये, आपण स्वच्छता राखली पाहिजे. जसं आपलं घर राखतो तर आज raigad तर हे आपलं पवित्र स्थान आहे, जसं मंदिर आहे मंदिर तसंच raigad आहे आपल्याला. आणि इथे आपण कुठल्याही प्रकारची घाण करता कामा नये. समितीच्या वतीने जेवढ्या सोयीसुविधा करता येतील त्या केलेल्या आहेत. शेवटी लाखोच्या संख्येने आपण येत आहे तरीसुद्धा आपलं स्वागतच आहे तिथे, आणि लाखोच्या संख्येने यायलाच पाहिजेत. raigad जिल्ह्यात सुद्धा हजारो शिवभक्त तिथे जातात आणि महाराष्ट्रातून लाखो येतात. येत असताना आपण माझं गड माझी जबाबदारी ही टॅगलाईन, कारण मी माझं घर जसं स्वच्छ ठेवतो तसं माझं raigad स्वच्छ राहिलं पाहिजे आणि तिथे कुठल्याही प्रकारचे घाण होतं कामा नये. आज वरती सर्व प्रसाधन म्हणजे स्वच्छता चांगल्यापैकी सोय आता आस्ते आस्ते करत चाललेत. पाण्याची सुद्धा सोय आता करत चालले, कारण raigad प्राधिकरणाच्या माध्यमातून तिथे छत्रपती संभाजीराजे तिथे अध्यक्ष आहेत, raigad राज्य सरकार त्याला निधी देतोय, पण त्या माध्यमातून पण एक एक सुविधा, कारण raigad हे असं आहे की पुरातन खातं आहे, पुरातन खात्याच्या केंद्रीय पुरातन खात्याच्या ते तिथं जसं raigad होतं तसं केलं पाहिजे. नवीन तुम्हाला बांधकाम वगैरे करता येतं, नवीन सुविधा करता येत नाही, पण त्यातूनही रायगडचं पावित्र्य राखून जे ज्या सुधारणा करतात ते होतात, ते झाल्या पाहिजेत. अजूनही पूर्ण जसं म्हणता येईल तेवढं नाही, कारण शेवटी
ते ASIच्या
ASIच्या माध्यमातून असल्यामुळे त्यामुळे आपण येत असताना आपण यावं, 6 जूनला मोठ्या संख्येने यावं आणि तिथे आपला राज्याभिषेक सोहळा जो तिथे अतिशय म्हणजे तुम्हाला सांगतो ना की 5 जूनला सुरुवात होते.
हो, माहिती आहे.
राजमाता जिजाऊंचं समाधी दर्शन घेऊन छत्रपती संभाजीराजे सुरुवात करतात, तिथून मग गड पायी चालायला सुरुवात करतात आणि होलीच्या मालावर तिथे 4 वाजल्यापासून 5 तारखेला संध्याकाळी 4 वाजल्यापासून आपले महाराष्ट्रातले पारंपरिक जे खेळ आहेत ते सगळे लहान लहान अगदी 5 वर्षाच्या मुलीपासून 80 वर्षाच्या वयस्करपर्यंत सगळे आपले जे जे जुने खेळ आहेत ते दाखवले जातात. पुन्हा राजसदरेवरती आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील प्रख्यात सर्व शाहीर तिथे असतात आणि रात्रभर शाहिरांचा तिथं फड चालू असते. आपण जगदीश्वराच्या मंदिरामध्ये गेलो तर तिथे भजन कीर्तन चालू असते, म्हणजे अतिशय उत्साह तिथे असतो. या उत्साहामध्ये आपण सर्वांनी येऊन तिथे सामील व्हा. तिथे भोजनाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे समितीच्या माध्यमातून. राज्याभिषेक झाल्याच्या नंतर सुद्धा जे जेव्हा 6 जूनला छत्रपती संभाजीराजे युवराज त्यांचे युवराज त्यांच्यासोबत येतात आणि मग राज्याभिषेक तिथं जे सदर आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक वगैरे करून आणि मग तिथून जी पालखी निघते ती पालखी तिथून आपल्या जगदीश्वर मंदिराची म्हणजे समाधीपर्यंत जाते. अतिशय सुंदर असा कार्यक्रम तिथे होतो आणि आपण सर्व शिवभक्तांनी तिथे येऊन राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी आपण नव्हतो पण आज तिथे आल्यानंतर तोच अनुभव आपण तिथे घ्या आणि आनंद मानून आपण तिथे आनंदाने या आणि आनंदाने सुखरूप आपल्या घरी जा.
बरोबर. 1 जून एकच धून 6 जून ही एक टॅगलाईन आहे ह्या, म्हणजे बऱ्याच वर्षापासून मी जे बघत आलेलो आहे ते. आणि त्यासोबतच आणखीन एक तुम्ही टॅगलाईन दिलीत की माझा गड माझी जबाबदारी.
माझा गड माझी जबाबदारी.
तर ह्या पद्धतीने सर्व छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या, त्यांच्या विचारांना मानणाऱ्या सर्वच मावळ्यांनी, सर्वच जाती धर्माच्या लोकांनी तिथे यावं. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते, 18 पगड जाती धर्माचे लोक होते, मुस्लिम मोठ्या प्रमाणामध्ये होते, तर त्या पद्धतीनेच रायगडावरती येऊन हा उत्सव जसा अनेक वर्षांपासून साजरा केला जातोय तसाच देखील यावर्षी आपण साजरा कराल अशी विनंती आणि असे आवाहन आपल्या सर्वांना साबळे साहेबांनी केलेलं आहे. त्यांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.
नमस्कार.